साधी राहणी, प्रसन्न चेहरा, स्मितहास्य, खळाळणारं हास्य, सगळ्यांमध्ये मिसळणारं सुंदर आणि लाघवी व्यक्तिमत्व म्हणजे आशाताई बगे. त्यांचं लिखाण तुमच्या आमच्या जीवनात घडणाऱ्या घटनांवर असतं. मग त्यात जुने वाडे असतात, कीर्तन अभंग असतात, रागसंगीत असतं, कालौघात बदललेली नाती असतात, त्यातील अनेक बारकावे, सूक्ष्मता असतात, हृदयाचा ठाव घेणारे प्रसंग आणि अगदी तरलपणे माणसाच्या अंतराचं वेध घेणं असतं. आशाताईंच्या मनात लिखाणाचा धागा पकडला गेला की त्यांचं लिखाण सुरू होतं. त्या पहाटे उठून लिहितात. शांत पवित्र अशी पहाट. लिखाणाचे विषय सतत मनात रुंजी घालत असतातच. अनुभव पकडत असताना कधीकधी त्या आपल्या मुलींशी, सुनांशीही त्याविषयी बोलतात, चर्चा करतात. या चर्चांमधून त्यांना कदाचित त्या धाग्याचे वेगवेगळे रंग अधिक स्पष्ट होत जात असावेत. पहाटेचं लिखाण आटोपलं की मग त्या घरातील इतरांना वेळ देतात. नातवांशी सिनेमावर खूप मोठी चर्चा करतात आणि संगीतावर चर्चा तर होतच असते, कारण संगीत म्हणजे आशाताईंचा आत्मा आहे. अतिशय त्यांना संगीताची आवड आहे. त्यानंतर ज्ञानेश्वरी, दासबोध वाचन तसंच सद्गुरूंच्या लिखाणाचं वाचन यासाठी वेळ दिलेला असतो. हे वाचत असताना एखादा प्रसंग मनाला भिडला, आवडला तर त्याबाबत इतरांशीही चर्चा करायला त्यांना आवडतं. आशाताई खूप वाचतात. इंग्लिश, हिंदी, मराठी सगळं. रात्रीचा वेळ वाचनासाठी असतो. विशेष असेल तर एकदा वाचलेलं पुस्तकही त्या परत परत वाचतात. वेगवेगळ्या लेखकांच्या पुस्तकांचा खजिना त्यांच्या पुस्तकांच्या कपाटात तुम्हाला दिसेल. विविध भाषांमधली पुस्तकं तिथे आनंदानं नांदताना तुम्हाला दिसतील. पुस्तक म्हणजे त्यांचं दुसरं मूलच आहे. तुम्हाला आता पुस्तकांची जरी नावं दिसत नसली तरी त्यांच्या कथांमध्ये जेवढं वैविध्य आहे ना, तेवढंच या पुस्तकांमध्ये सुद्धा आहे बरं. संपूर्ण महाराष्ट्राला आशाताईंचा अभिमान आहे. आशाताईंचं लेखन रसिक वाचकांना मनापासून आवडतं. उदयोन्मुख लेखकांना त्यांचं लेखन प्रेरणा देतं, नव्या लेखकांना वाट दाखवतं. चांगल्या वाचकांनी दिलेली पावती त्यांच्यासाठी अमूल्यच आहे. आशाताईंना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. हे पुरस्कारही त्यांच्या लेखनाविषयी अतिशय आपुलकीने सांगत असतात. कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य व संस्कृती मंडळाचा पुरस्कार, पुभा भावे पुरस्कार, दिबा मोकाशी पुरस्कार अशा अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांचा त्यात समावेश आहे.
आशाताई म्हणतात, लेखनाला आरंभ, मध्य, अंत या सूत्रात गोवता येत नाही. कागदावर सुरू होण्याआधी ते सुरू होऊन गेलेलं असतं आणि थांबल्यावरही ते सुरूच असतं. श्री ज्ञानेश्वरांनीही ज्ञानेश्वरीच्या अखेरीला येताना म्हटलं आहे, तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते, तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते, जुनी नवी पारिजाते आहाती काई. असंच काहीसं आशाताईंचं लेखनही आहे.